नमस्कार. उन्हाळ्याची सुट्टी म्हटली की धमाल, मजा, मस्ती या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतात. मग आपल्या मुलांना आपण एक्झॅक्टली कुठल्या ऍक्टिव्हिटीजमध्ये एंगेज केलं पाहिजे हे सगळे विचार पालक नक्की करत असतात. तेव्हा ना काही लोकांनी काही ठिकाणी काही एंगेजमेंट दिल्या पण असतील. काही मुलं छानपैकी गावाकडे जाण्याच्या मूडमध्ये असतील आणि ते गेलेही असतील कदाचित. या सगळ्या मुलांसाठी एक छोटीशी आनंदाची बातमी अशी आहे की येत्या पाच तारखेला, पाच मे दोन हजार चोवीस रोजी आपण Noble English Academy इथे होल डे camp घेतोय लहान मुलांसाठी. थर्ड स्टँडर्डपासून ते नाईन्थ, एट स्टँडर्ड पर्यंतची जी मुलं आहेत ही सगळीजण याच्यामध्ये एनरोल्ड होऊ शकतात. This is an wonderful opportunity for you people that तुमच्या मुलांना दिवसभर धमाल, मजा, मस्ती आणि छान काहीतरी शिकता यावं अशा काही भरगच्च ऍक्टिव्हिटीजनी भरलेला हा camp असणार आहे. मग याच्यामध्ये ड्रामा असेल, याच्यामध्ये क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटी असेल, क्राफ्टिंगचा पार्ट असेल, ड्रॉइंगचा पार्ट असेल, स्टेज परफॉर्मन्सेस असतील, डॉक्युमेंटरी अंडरस्टँडिंग प्रोसेस असेल, योगा असेल, धमाल, मजा आणि मस्ती आहे. या camp साठी एनरोल्ड करण्यासाठी nine eight six zero nine seven zero double eight one, nine eight six zero nine seven zero double eight one या आमच्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. क- दिवसभराच्या या camp ची फीस फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपये आहे, one ninety nine rupees, third स्टँडर्डपासून eight स्टँडर्डपर्यंत. camp ची डेट पाच मे दोन हजार चोवीस. camp चं व्हेन्यू जो आहे तो Noble English Academy, T V centre, हडको या भागामध्ये आहे. तुम्ही स्वतः, तुमच्या असलेले रिलेटिव्स, त्यांची असलेली मुलं यापैकी कोणीही थर्ड स्टँडर्ड टू एट स्टँडर्डपर्यंत कोणीही असेल तुमच्या ओळखीमध्ये तर त्यांना देखील तुम्ही एनरोलमेंटसाठी नक्की आमंत्रित करू शकता. Thank you, thank you very much.